Aawaz Maharashtracha.
Cement concrete कंपनीतील टाकाऊ काँक्रीट वाहतुकीच्या रस्त्यावरून सोडण्यात येत असल्याने काँक्रीटच्या चिखलाच्या सांडपाण्यामुळे अनेक वाहने घसरून दररोज अपघात होत असल्याची तक्रार येथील व्यावसायिकांची होती. चिखल आणि दलदलीमुळे एक कार पलटी झाल्याचा प्रकार घडला आहे. दरम्यान संबंधित कंपनीच्या विरोधात येथील व्यावसायिकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर शुक्रवारी 31 जानेवारी रोजी दुपारी नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या आदेशानुसार परिमंडळ 2चे उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड यांनी गंभीर दखल घेत 30,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करून 50 लाख रुपये किमतीच्या सिमेंट रेडीमिक्स काँक्रीटची MRC गाडी जप्त केली. खैरणे MIDC परिसरात भूखंड क्रमांक A775मध्ये देव इन्फ्रास्ट्रक्चर नावाची cement readymix concrete MRC company आहे. या कंपनीतून मोठमोठ्या प्रकल्पाला बांधकामासाठी सिमेंट काँक्रीट माल वाहतूक केला जातो. या कंपनीने शासनाचे प्रदूषण, पर्यावरण आणि स्वच्छतेचे नियम पायदळी तुडवून दररोज टाकाऊ, चिखलयुक्त आणि शरीराला हानिकारक असलेला माल वाहतुकीच्या मुख्य रस्त्यालगत सोडण्यात येत आहे. त्यामुळे दररोज या वाहनावरून चालणाऱ्या अनेक लहान मोठ्या वाहनांना अपघातांना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावरून जात असताना 2-3 दिवसांपूर्वी खैरणे बोनकोडे येथील व्यावसायिक महेश तुळशीराम म्हात्रे यांची कार पलटी झाली. त्यामुळे या प्रकरणी काही व्यावसायिकांनी केलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी 31 जानेवारी रोजी महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या आदेशानुसार उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डेब्रिज विरोधी भरारी पथकाचे लिपिक DR Patil, Navnath Patil, Mahesh Patil यांच्यासह सुरक्षा रक्षकांनी वाहन चालकावर कारवाई करून 30,000 रुपयांची दंडात्मक वसुली केली.
संबंधित कॉन्क्रीट कंपनीच्या शेजारील भूखंड क्रमांक PAP 141 142मध्ये नागनिवेश नावाची वास्तू असून या कंपनीमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचे सांडपाणी वाहून येत आहे. MIDCच्या 5 फूट उंचीच्या येथील नाल्यांमध्ये कॉन्क्रीटचा 2 ते 3 फूट गाळ साचल्याने अनेक दिवसांपासून नाले ओव्हरफुल झाल्याने नालेसफाई करणे अशक्य होत असल्याची तक्रार येथील व्यावसायिकांनी दिली. शेजारील हॉटेल आणि वाहन दुरुस्ती गॅरेज चालकांनी या कंपनीविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे.
मेरा नाम महेश राहुल है, मैं होटल चला रहा हूँ. पहले जैसा कोई कस्टमर आता नहीं, कंक्रीट का वजह से धूल मट्टी सब और की पूरा बार बार पूरा जाम हो जाता है, गटर भी जाम हो जाता है. और स्कूटर वाला डेली होटल का सामने 10-12 स्कूटर वाला रस्सी का वजह से गिर रहा है पूरा. और धंधा बिल्कुल नहीं है अभी, जब से कंक्रीट कंपनी आया, कंक्रीट कंपनी का वजह से हम लोग का सबका परेशान है इधर.
हाँ, बताओ.
कैंटीन में धूल मट्टी पूरा जमा हो जाता है. पहले जैसा पब्लिक आता नहीं. जो 5,000 पहले धंधा होता था, अभी 1,000 1-2 हज़ार भी धंधा नहीं होता है.
श्री नाम दादा कलंदर है, श्री नागनिवास इंजीनियरिंग से बोल रहा हूँ. प्लॉट नंबर 141, 141, 142 से बोल रहा हूँ. बगल में are Dev infra करके RMC plant है, उसकी वजह से ना पूरा पानी नीचे आता है और सीमेंट का ड्रेनेज की वजह से पूरा चौकअप हो गया, पूरा रोड पे पानी है. बार बार हम लोग कंप्लेंट कर रहे हैं, कोई डेवलप नहीं है, कोई रिएक्शन नहीं है, पूरा पानी पूरा रोड पे ही है होता है. उसकी वजह से गाड़ी वगैरह यहाँ पे काफ़ी सारा एक्सीडेंट हो रहा है यहाँ पे थोड़ा सा.
खैरणे MIDCमध्ये RMC गाड्या, RMC वाहत असणारे वाहनं, RMC संपल्यानंतर उरलेले जे सिमेंट मिश्रित पाणी होतं ते रस्त्यावर टाकून देत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि खैरणे MIDCत अशा रस्त्यावर राडारोडा चिखल झाल्यामुळे अनेक गाड्यांना अपघात घडले होते याची माहिती प्राप्त झाली होती. ही माहिती मिळताच आमच्या भरारी पथकाद्वारे कारवाई करण्यास सांगितली आणि त्यांनी अशी पाणी सोडत असलेले एक वाहन तात्काळ जप्त केलेलं आहे. त्या वाहनाला 30,000 रुपये इतका दंड आकारण्यात येते. याबरोबरच आम्ही भरारी पथकाला निर्देश दिलेले आहेत की अशा अजून कुठल्या गाड्या असतील ज्या रस्त्यावर RMCचं उरलेलं पाणी, सिमेंट मिश्रित पाणी सोडत असतील किंवा चिखल सोडत असतील अथवा डेब्रिज डंप करत असतील तर त्यांच्यावर सक्त कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. वाहने जप्त करणे, दंड करणे या खेरीज जर हे वारंवार घडत गेलं तर आम्ही त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल करू.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, खैरणे MIDC.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.